नमस्कार मंडळी, मी सौ पूर्णा परांजपे. आज नवरात्र विशेष या मालिकेत स्वयंपूर्णा या माझ्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आकाशवाणीतील नवदुर्गा संज्ञाताई कुलकर्णी यांची मुलाखत आज ऐकणार आहोत. ऐकूया.
नमस्कार.
नमस्कार.
स्वयंपूर्णामध्ये आज नवरात्र विशेष या भागामध्ये स्वयंपूर्णा या यूट्यूब चॅनेलवरती संज्ञाताई तुमचं खूप खूप स्वागत करते.
धन्यवाद.
आज आपण नवरात्र विशेष म्हणून नवदुर्गा अशा नऊ जणींची इथे मुलाखत आयोजित केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला बोलवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की आकाशवाणी हा विषय लोकांपर्यंत आवाजाच्या माध्यमातून पोचत असतो, पण त्याच्यामागे काय काय गोष्टी असतात आणि प्रत्येकाला त्याच्यामधले वेगवेगळे अनुभव पण असतात.
बरोबर.
तर हे सगळं जरा थोडंसं आपल्या समाजाला किंवा आपल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवणं हेही फार महत्त्वाचं वाटलं. म्हणून स्वयंपूर्णामध्ये मी आज नवदुर्गा या विषयासाठी आकाशवाणीतल्या अनाऊन्सर हा विषय मुख्यत्वाने घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आज इथे मी बोलवलं आहे, तर तुमचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
पहिल्यांदा मला तुम्हाला असं विचारायचं आहे की आकाशवाणी हा विषय त्याची तुम्हाला आधीपासून आवड होती का ते आता नाही हे आपल्याला करायचंच आहे अशा काही मुख्य हेतूने तुम्ही ह्याच्यामध्ये आलात की इकडे कसं वळलात?
अच्छा, आवड होती असं नाही. हा योगायोगाने मी खरं तर आकाशवाणीमध्ये आलेली आहे.
बर,
लहानपणापासून आई माझी रेडिओ खूप ऐकते, त्याच्यामुळे माझा आपोआप रेडिओ ऐकणं झालेलंच होतं, संस्कार झालेलेच आहेत.
संस्कार झालेले आहोत म्हणतो तसं.
मी आकाशवाणीमध्ये टेप प्रिझर्वेशनसाठी जात होते.
बर
अ, तर त्यावेळेला मला विविध भारतीचा स्टुडिओ किंवा प्राईमचा स्टुडिओ वगैरे असं जाताना नुसतं बघत होते की इथून प्रसारण होतं वगैरे, त्यामुळे ती एक उत्सुकता होती की काय होतं म्हणून.
बर बर अच्छा. पण तेव्हा तुम्ही किती वर्षाच्या होतात, म्हणजे अगदी लहान वयात?
आता अजून अकरा वर्षापूर्वी.
बर बर
त्यावेळेला ते काम करत असताना त्यावेळेला ऑडिशन्सच्या तारखा डिक्लेअर झाल्या. मग आकाशवाणीतलीच काही लोकं मला म्हणाले की तू का नाही देऊन बघत ऑडिशन?
अच्छा,
देऊन बघायला काय हरकत आहे म्हणून ऑडिशन दिली.
बरोबर.
आणि तो शेवटचाच दिवस होता अक्षरशः त्या फॉर्म भरण्याचा.
अच्छा, बरं.
इतका योगायोग आणि लकीली झालं.
म्हणजे लकीली त्याच्यात तुमचं पदार्पण झालं म्हणायला हरकत नाही पटकन.
म्हणजे व्हायचं असलं की कसं होतं हे मला फार जाणवलं त्यावेळेला. आणि मग तो फॉर्म भरला. पुन्हा ऑडिशन्स आणि स्वरचाचणी झाली, लेखी परीक्षा झाल्या, त्याच्यामध्ये मी पास झाले. ट्रेनिंग झालं, आमच्या वेळेला वाणी ट्रेनिंग होतं, तेही झालं आणि ड्युट्या सुरू झाल्या आणि खूप मजा यायला लागली मला हे काम करताना.
होतं, बरोबर. अच्छा, बरोबर. म्हणजे त्यातल्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभव येत गेले की आपण बोलू शकतोय किंवा आपण ही गोष्ट करू शकतोय.
नक्की. हो.
मग त्याच्यासाठी लागणाऱ्या थोड्याशा गोष्टींचा काय आपण म्हणतो अभ्यास करून किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी करता करता तुम्हाला त्याची आवड लागली असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच, नक्कीच. आणि हे करत असताना कान आणि डोळे आपले कायम उघडेच हवेत.
अगदी नक्कीच.
म्हणजे आजूबाजूला काय घडलंय ते म्हणजे फक्त लगेच पुस्तक घेऊन कुठलाही अभ्यास करण्यापेक्षा आपलं अ, कान डोळे अनुभवातनं आपण खूप गोष्टी नक्कीच, नक्कीच.
हो, चालू आहे अनुभवातनं आपल्याला जे दिसतंय समोर ते आपण मांडू शकतो. असं या माध्यमाचं एक वैशिष्ट्य खरं तर म्हणायला हरकत नाही की आपण जे आजूबाजूला घडतंय ते आपण या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवू शकतो, व्यक्त होऊ शकतो.
वैशिष्ट्य असतं. अगदीच. व्यक्त होतोय. नक्कीच.
अशा पद्धतीने याच्यामध्ये तुम्हाला एक आवड निर्माण झाली म्हणायला हरकत नाही.
हो, हो. खूपच.
आता हे म्हणजे तुम्ही वया साधारण तुमच्या वयाच्या मोठ्या वयालाच तुमची ही सुरुवात झालेली आहे.
हां, साधारण बत्तीस अ, वय होतं माझं. बत्तीस तेहतीस वयात अ, मी लागले होते.
अच्छा, हां, म्हणजे पुणे पुण्यात आल्यावरतीच तुम्ही ही सुरुवात केलेली आहे.
हो. अगदी. मुलगा माझा लहान होता, पाचवी सहावीत होता.
बरं, बरं.
त्यावेळेला लागले होते मी.
मग हे करत असताना तुम्हाला आता हे वेगळं क्षेत्रात तुम्ही एकदा एकदम पदार्पण केलं म्हटल्यावरती घरच्या जबाबदाऱ्या आणि आकाशवाणीची सगळी पळापळ, कसरतच म्हणू आपण, हे सगळं सांभाळायला तुम्हाला म्हणजे वेगळा वेळ असा त्याच्यासाठी काढावा लागला का?
हो. बरोबर. काढायला नाही लागला म्हणजे आपण म्हणतो ना, आवड असली की सवड आपोआप मिळते.
सवड मिळते, बरोबर.
तसंच झालं की आपल्याला करायचंय म्हणलं की ते कसं तरी मॅनेज करायचं.
त्या ह्याने आपण करतो.
पण तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे की माझं विभक्त कुटुंब, अ, मिस्टर माझे कायम बाहेर असल्यामुळे मुलाचं आणि माझं जसं ॲडजस्ट होईल तसं ते आपोआप होत गेलं.
बरोबर.
म्हणजे दैवी योजना असते म्हणतो ना आपण तसं, की सगळं आपोआप मॅनेज होत गेलं त्याच्या शाळेच्या वेळेत किंवा या ह्याच्यात माझं झालं.
होत गेलं. खरंय, खरंय, खरंय. होत गेलं. हां, म्हणजे घरचं सांभाळून तुम्हाला हे करायला थोडंसं काय म्हणतो आपण दैवाने साथ दिली अशा पद्धतीने ते होत गेलं तुमचं.
अगदीच. दैवाने साथ दिली आणि माझ्या मामे सासूबाई इकडे होत्या.
बरं.
त्यांनी त्या काळात म्हणजे आता अगदीच मॉर्निंग असती किंवा नाईट असती तर काय करायचं मुलाचं ठेवायचं, तर त्या माझ्या कायम मदतीला होत्या.
हां, बरोबर, बरोबर. सपोर्टेड म्हणून तुम्हाला मिळाल्या त्या.
हो, त्यामुळे त्या होत्याच.
बरोबर आहे. म्हणजे आपण म्हणतोय की एखादी गोष्ट आवडीने करायची असेल एखाद्या गोष्टीसाठी तर परमेश्वर तुमच्यासाठी काहीतरी तिथे सपोर्ट उभा करतो, तसं तशा पद्धतीने तुम्हाला मिळाला.
बरोबर. अगदी, अगदी. हो, तसं मला सपोर्ट मिळाला.
मग याच्यामध्ये आल्यानंतर तुम्ही तुमची अशी वेगळी काही त्याच्यात एक निर्मिती केली का? म्हणजे आता नेहमी कसं आकाशवाणीवरती तुम्ही जेव्हा अनाऊन्सर म्हणून काम करत असता तेव्हा त्याच्यात वेगवेगळे विषय येत जातात, तर त्याच्यातला स्पेसिफिक ह्या विषयावरती मला काम करायचंय असा तुमचा काही एक अजेंडा होता?
हो. बरोबर. बरोबर. अ, शाळेत असल्यापासून मला नाटक आणि वक्तृत्व याच्यात खूप इंटरेस्ट होता. म्हणजे मी तेवढंच करत आले शाळेत असताना फक्त म्हणजे अभ्यास साइड बाय साइड करत आले.
बर. अच्छा, हां, बरोबर.
आणि मग हे एवढं छान माध्यम हातात मिळाल्यानंतर असं वाटलं काहीतरी करावं.
तिथे आपल्याला चान्स आहे काहीतरी करण्याचा.
चान्स आहे. रागम चॅनलसाठी पण मी काम केलं कारण मी संगीत शिकत होते आणि अ, लाईव्ह तर होतंच आपलं ड्युटी आणि मग लक्ष वाटलं की तीन पिढ्यांमधले काहीतरी गमती-जमती दाखवता येईल अशी काहीतरी एखादी श्रुतिका आपण लिहावी आणि अ, मला ती परवानगी पण मिळाली आणि मग त्यावेळेला सुख म्हणजे नक्की काय असतं म्हणून एक श्रुतिका अ, झाली आणि ती खूप अ, गाजली, लोकांना आवडली.
बरं, बरं, बरोबर. अच्छा, बरं. मिळालं. हो, लागायची. बरोबर.
ती लिहिली, मुलाखती अ, काही झाल्या आणि आता पुन्हा एकशे कुमार सदन नवीनच कौटुंबिक श्रुतिका पुन्हा सुरू केलेली आहे.
हो, रेडिओवरती ती छान आम्हाला ऐकायला मिळते खरं तर.
हो. आणि लहान मुलांची नाटकं लिहिणं आणि अ, मोठ्यांची पण नाटक लिहिणं, दिग्दर्शन करणं हे चालूच आहे.
हां, म्हणजे नाटक हा नाटक श्रुतिका हा तुमचा अ, आवड त्यातली स्पेशली म्हणा म्हणता येईल तर अशी आहे.
आवडीचा भाग आहे. खरंच आहे. आणि मला गंमत या क्षेत्राची अशी वाटते, की आवडीचं काम करतोय असं वाटत नाही. त्या कामातनं आवडीचं कामही करतोय आणि पैसेही मिळतायत.
हां. हो. <chuckles> दोन्ही असतं.
आणि प्रेमही मिळतंय अर्थातच श्रोत्यांचं.
प्रेमही असतं. बरोबर. आणि ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात आपणही कुठेतरी घडत जातो.
नक्कीच.
अ, या सगळ्यामध्ये शिकत जातो अनेक गोष्टी.
हो.
समाजापर्यंत पोचता पोचता आपणही आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने घडवत जातो असंही म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
कारण प्रगल्भता, कारण ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुमचं अ, वाचन, सारासार समाजाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आणि आपण आपल्याला घडवताना या सगळ्यामध्ये आपण कुठे बसतोय हे बघणं पण फार गरजेचं असतं.
विचारांची प्रगल्भता पण येते. हो. बरोबर. खरं आहे.
आणि एक तुमची इमेज समाजापुढे येणारी ही जास्तीत जास्त समाजाला आवडेल कशी याच्याकडे लक्ष देणं पण खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. एकच गंमत सांगायची म्हणजे सुरुवातीला असं वाटायचं की अ, आप आकाशवाणीला फक्त आवाज असतो, की चेहरा दिसत नाही कोणालाच.
हां. बरोबर आहे.
नवीन-नवीन ड्युटी करून आल्यानंतर असं वाटायचं की रेडिओ चालू आहे, ह्यांनी माझं ऐकलं पण असेल, पण ह्यांना माहितीच नाही की मीच होते म्हणून.
हे मी कोण आहे?
अरे ओळखलं नाही असं व्हायचं.
हां.
पण आता ते मी म्हणलं ना की रेडिओमुळे प्रगल्भता येते, तर आता ते जाणवतं की रेडिओला आवाज नसला तरी विचार सगळ्यांपर्यंत पोहोचणं हे महत्त्वाचं आहे, चेहरा महत्त्वाचा नसतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर. हं. विचार पोचतात. हो आणि नसतो आणि थोडीशी एक तुमचा आवाज सातत्याने समाजासमोर यायला लागला, की तुमच्या आवाजातून पण लोकं तुम्हाला अरे नाही ह्या प्रज्ञाताईच आहेत किंवा या संज्ञाताई आहेत, अशा पद्धतीने वेगवेगळ्या नावाने जे तुम्ही लोकांसमोर येत नसता, पण तुमचा आवाज पोचतोय, त्या नावाने तुम्हाला ओळखलं जातं.
हो. ओळखतात. बरोबर. <chuckles>
असाही एक रेडिओचं आपल्याला वेगळं वैशिष्ट्य म्हणून अ, करता येतं.
खरंच आहे. आणि हा शेवटी यज्ञच आहे, त्याच्यामध्ये आपण समिधा घालत राहायच्या आणि सतत तेवत ठेवायचा, एवढंच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
अगदी, अगदी. हे तर होतच राहतं. बरोबर. याच्यातला चांगला एखादा अनुभव किंवा कटू अनुभव की त्याच्यामुळे मला असं अ, वाटलं की नाही हे आपण पुढे न्यायलाच पाहिजे, असं काही आठवतंय?
कटू अनुभव तर असा आला नाहीये, अ, पण चांगला अनुभव म्हणजे अ, एकदा आकाशवाणीवर एकदम असा दुखवटा काहीतरी अ, जाहीर झाला, कोणीतरी मोठी व्यक्ती गेल्यामुळे, आणि सगळे कार्यक्रम आपल्याला रद्द करायला लागतात.
बरं.
वनिता मंडळ ज्यावेळेला गृहिणींसाठीचा आपला कार्यक्रम असतो, तर त्यावेळेला नवीन काहीतरी कार्यक्रम, कारण त्यावेळेला गाणी वगैरे तर काही देऊ शकत नाही.
असतो.
मग नवविधा भक्तीवर अ, मी मॅडमना विचारलं की आपण करू शकतो का?
बरं. बरोबर.
मग त्याच्यासाठीचा अभ्यास आपोआप झाला आणि ते खूप छान आपल्याकडनं काहीतरी अ, नवीन शिकायला मिळालं.
अच्छा. झाला. नवीन अभ्यासाची एक दिशा तुम्हाला मिळाली.
हां. आणि काहीतरी आपल्याकडनं नवीन चांगलं घडलं याचा एक आनंद नक्कीच मिळाला आणि तो श्रोत्यांना आवडतो.
बरोबर. आनंद. बरोबर.
हे सगळं असतं, हे सगळ्या श्रोत्यांसाठी आहे.
हां, हे सगळ्यात महत्वाचं आहे. खरं आहे, खरं आहे.
त्यांना आवडणं हे महत्त्वाचं असतं सगळ्यांपर्यंत.
त्यांना त्यांना आवडलेली प्रत्येक गोष्ट आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवली, तर हे माध्यम पण चांगल्या-चांगल्या गोष्टी देत राहतं आणि आपलाही तेवढा अभ्यास होतो, आपणही तेवढं देत राहतो.
अगदीच.
असं दोघांच्या काय म्हणायचं म्हणजे दोघांचं ट्युनिंग नाही म्हटलं तरी त्याच्यातनं घडत जातं आणि त्याच्यातनं आकाशवाणीतल्या वेगवेगळ्या गोष्टी समाजापर्यंत आपण पोहोचवू शकतो असं म्हणायला हरकत नाही.
हो. अगदीच.
तर या सगळ्यामध्ये अ, येणारा अनुभव हा खूप वेगळा असतो आपल्याला प्रत्येक दृष्टीने.
नक्कीच. हो.
आणि या सगळ्यामध्ये जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा आपण झोकून देऊन काम करतो की ती एक आपली आवड म्हणून, जरी तुम्हाला त्याचे काही पैशाच्या रूपात जरी जॉब म्हणून काही असलं तरी सुद्धा हा जॉब स्वीकारण्यामागे तुमची एक आवड असते जी ती जपणं हे पण खूप महत्त्वाचं असतं.
अगदी. हो.
तर अशाच पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टींवरती तुम्ही समाजासाठी आणि आपल्या स्वतःच्या जडणघडणीसाठी आकाशवाणीशी बांधील आहातच आणि चांगल्या पद्धतीने ते होत राहो आणि पुन्हा पुन्हा आम्हाला तुम्हाला इथे बोलवायची संधी मिळो वेगवेगळ्या विषयांवरती बोलण्यासाठी, अशी मी आज देवीचरणी प्रार्थना करते आणि पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद मानते.
हो. धन्यवाद पूर्णाताई, आणि तुमचा हा उपक्रम खूप स्तुत्य आहे आणि नवदुर्गा म्हणजे खरंच जे स्पेस दिसत नाहीत त्यांना तुम्ही दाखवायचा प्रयत्न करता आहात.
समोर आणणं.
तुमचं पण खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद मला बोलावल्याबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.